बाळ कसा चढलाय असा, आता उतरत आहे.
राहिले.
तू काय करते का तिकडं?
मी तर इकडं उलटी खेळू राहिले.
हे बाळ
मी बांधार आहे.
पडशील का?
बाबा, इकडे बघा, मी एक वांदर आहे. नानाजी, इकडून फांदी तोडल्यात काही वासाल्या?
हळूहळू पडशील.
हा, आईनं तोडल्या.
हा
दीदी, बघ इकडं. मी बघ दीदी, इकडं बघ ना, मी उलटी चढले.
हा, तवे त्या किडका धरत आहे. तवे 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 तवे. नमस्कार मंडळी, आज आलोय शेताकडं. आपल्या शेताकडं आज आपल्याला पेरणी करायची, भाताचं बियाणं टाकायचे. यावर्षी लवकरच मे महिन्यामध्येच पाऊस सुरू झालाय. अख्खा मे महिना पाऊस पडलाय, त्याच्यामुळं सगळीकडं रान हिरवगार असं झालेलं आहे आणि आपल्याला लवकरच पेरणी करायची. आपली पेरणी मान्सून आल्यानंतर जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये पेरणी करतो आपण. पण यावेळेस आज 3 जून आहे, आपल्याला आत्ता पेरणी करायची, कारण मान्सूनचं आगमन होणार आहे. 8 तारखेला मृग नक्षत्र निघणार आहे, त्याच्यामुळं आपल्याला भाताची पेरणी करायची. आता इकडं आपण वरती झापाच्या वरती जे वावर आहे तिकडं आलोय आणि इकडं आता पेरणी करायची. इथं थोडं <clears throat> राख जळलेली जमीन दिसते. इथं आपण रोप तयार केलं होतं. झाडाचा जो पालापाचोळा आहे, कवळ्या आहेत, झाडाच्या फांद्या तोडून आणि शेणखत टाकून आपण हे रोप पेटवलेलं होतं. म्हणजे या ठिकाणची जागा भाजलेली होती आणि आता त्याच ठिकाणी आपल्याला रोपाची पेरणी करायची आहे. भाताचं बी टाकून आपल्याला पेरणी करायची आहे. तर पेरणी कशी करतो आपण ते आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर पेरणीचा जो हा हंगाम आहे याच्यामध्ये सर्व शेतकरी पेरणी करतात. आपणही आज पेरणी करणार आहोत. इथं पेरणी करण्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर भाताचं जे बियाणं आहे ते बियाणं आपण टाकणार आहोत. इकडं आपल्याकडं सगळी हाळी भातं येतात, म्हणजे पावसाच्या पाण्यावरच भातं येतात आपल्याकडं. पाऊस गेल्यानंतर आपल्याला सिंचनाची सुविधा नाही आहे, त्याच्यामुळे 100 दिवसात येणारं जे पीक आहे हाळं पीक, तेच आपल्याला इथं घ्यावं लागतं. त्याच्यामुळे आपल्याला हाळ्या पिकाचीच, हाळ्या बियाण्याचीच पेरणी या ठिकाणी करायची आहे. तर आपण जे बियाणं आहे दप्तरी 100 ते बियाणं या ठिकाणी टाकणार आहे. यावर्षी काही त्या पिशव्या आपल्याला नवीन पिशव्या भेटल्या नाही भाताच्या बियाण्याच्या, पण जे जुनं बियाणं आहे तेच व्यवस्थित करून आपण साफ करून ते या ठिकाणी टाकणार आहे.
तर ती पेरणी कशी करतो ते आता बघूया आपण. खणायला कुडावणं आणि बी आलाय आता. कामगार मंडळी आली. वावराची वाहणी केले पण रोपावर फळीच नाही घातली. आता या ढेकळा फोडून सपाट करायची, मग खत टाकायचा, मग बी टाकायचा, परत खणून घ्यायचा. हे असं आता सपाट करून घ्यायला लागेल. सपाट करायचं ढेकळा फोडून. निघाले म्हणला आता कुठं चाला म्हणला.
पंजाना सपोर्ट करतो काय या बात तसंच.
बाबा काय करीतोय?
पंजाना सपोर्ट करतो काय.
हो. आजी काय करते?
कडक ऊन पडलाय आता, झाला रोप सपाट करून झालाय. आता बी टाकायचे.
टाकायचे मग बी टाकायचा आणि मग खणून घ्या.
आधी खत टाकून मग बी टाकायचे का? चला मग आधी खत टाकायचे. आता या ढेकळा होत्या त्या सगळ्या फोडून सपाट केलाय.
आता खत टाकायचे ना.
घ्या चला खत घ्या दादा, घे खत चल. या खत युरिया आणि कोणतं राय सुपर फास्ट दोन्ही मिक्स केलाय, तो टाकून द्यायचे आता.
अरे गेला पाणी होऊन त्याचा या फळा ग. हो ना, होऊन गेला. मिक्स केला का लगेच?
लगेच टाकून द्यायला आता, म्हणजे नाही तर पाणी होऊन जात आहे ना. थांब ग, आधी खत टाकू दे.
इकडे.
आता खत टाकीत आहेत. इकडं बाबा बी टाकीत आहेत.
कडक ऊन पडलाय, खत टाकलाय आणि आता त्याच्यावरून बियाणं टाकी त्यात. बियाणं टाकलंय आता.
नका टाकू कोणी पळा. तुम्ही ऐका जा बर का.
माझा फोन असला तर
पेरून झालं आता. आता खणायचं आहे कुडावण्यानं. दाणं सगळं नाही बुजत, कुडावण्यानं ना दाणं बुजून घ्यायच्यात आता. काही काही दाणं राहतात वर. पाणी आलाय, रोप पेरता पेरता पाणी आला आता. गरम झालता, गार करून गेला. झाला आता पेरून, खणूनही झाला आता. एक रोप पेरून झालाय. आता आलोय विहिरीक, पाणी भरून घ्यायचे आणि आता दुसरा रोप पेरायला जायचे. त्याला पाणी घेऊ. इकडचा रोप पेरायचे हे आता समज नाही रोप आहे का काय, कुठे कुठून रोप आहे काय आहे बरं आहे. हा
पाणी लागाय नको.
अंडा आहे, अंडा दाखव राय कुठे.
थांब.
खाईन मोडून बिडून.
अंडू बरं केवढा दम ना.
नको ना बाहेर काढू,
हात नाही
काल हात घालते असं पानात या कर फक्त.
हा ना, हा येत आहे का? हा.
दोन हात आहे.
दोन आहेत का? होय बरं, केवढा पाणी आलाय आता. होय दादा.
आणते.
मस्त केलंय. दे सोडून चल, हळू सोडा नाही तर अंडी पडते. सोड.
पोरींना दाखवायला घ्या ना.
शेवटचा रोप पेरायचा होता, का पाऊस आला. आता त्यावर रोप पेरता येणार नाही. आता पाणी साचलंय वावरांमध्ये, तर बा पाणी दिसत आहे. तेव्हा त्या रोप पेरायचा होता, आता त्या रोप राहिला. हा पावसाची मजा.
जोरात पाऊस येऊन गेला आता. इथं मागं रोप दिसत आहे, ठेवलं तिथं रोप पेरायचा होता, पण आता पाणी भरला, आता पेरता येत आहे का नाही, चिखल होईल. इथं या रोप आहे, याच्यामध्ये सगळं पाणी आता भरला, त्याच्यामुळे आता सगळा चिखल होईल, त्याच्यामुळे रोपही टाकता येणार नाही. बऱ्याच लावऱ्यात बरा झाला आज रोप पेरला, कारण सतत पाऊस चालला आज. तर बघा इथं आपण रोप टाकलं होतं, आता पाऊस चाललाय, ते सगळं पावसाने आता दडपून गेलं, आता मस्त उतरून येईल. आणि ते जे भात टाकलं होतं आपण बियाणं ते पण व्यवस्थित असं रुजेल. त्याच्यामुळं आता इतकी ओल झाली का आता पेरता नाही येणार, ऑप्शन नाही आहे. आपण पेरलं ते बरं झालं.